अनोखा गेट टुगेदर, साधना हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी केली गरीब अपंग मित्राला मदत. गडहिंग्लज येथील साधना हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्याने गेट टुगेदर अनोख्या पद्धतीनं साजरा केला. आपल्या गरीब आणि अपंग असलेल्या शाळकरी मित्राला कमाईसाठी आवश्यक यंत्र भेट दिलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा हा अनोखा गेट टुगेदर सोहळा पंचक्रोशीत कौतुकाचा आणि चर्चेचा विषय बनला. पंचवीस ऑगस्ट रोजी हा गेट टुगेदर सोहळा होता. साधना हायस्कूलचे हे सर्व माजी विद्यार्थी आज विविध क्षेत्रात विविध पदावर उत्तम कामगिरी करतात. या सोहळ्यात अनेक वर्गमित्र सहभागी झाले, तर सर्व मित्रमैत्रिणींनी एक अनोखा उपक्रम हाती घेतला आणि तो पूर्णत्वासी नेला. पारंपरिक स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमाला फाटा देऊन मौजमजेसाठी, स्वार्थासाठी पैसा खर्च न करता आपल्यातीलच एखाद्या गरजू आणि होतकरू मित्राला आर्थिक मदत करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. मारुती डोमणे, राहणार डोमनेवाडी, या याच बॅचचा एक गरीब, अपंग आणि गरजू विद्यार्थी. याचं काळभैरी रोड येथे पंक्चर काढण्याचं साधं दुकान आहे. रोज पंक्चर काढून मिळणाऱ्या पैशातून मारुतीच्या कुटुंबाची उपजीविका चालते. म्हणून अशा गरीब मुलाला आर्थिक मदत त्याच्या व्यवसाय वृद्धी वाढीसाठी करायची या मित्रमंडळींनी ठरवलं, जेणेकरून त्याचं कुटुंब आणि व्यवसाय विकसित होईल. सर्व वर्गमित्रांनी वर्गणी काढून ऐंशी हजार जमा केले. जमा झालेल्या पैशातून ऑटोमॅटिक टायर फिटिंग मशीन विकत घेऊन दिलं. मारुती डोमणे अपंग असल्यामुळे त्याला स्वयंचलित टायर फिटिंग मशीनची नितांत गरज होती, पण आर्थिक उपलब्धता नव्हती. अशा गरजू आणि होतकरू वर्गमित्राला इतर सर्व वर्गमित्रांनी मदत केली. यामध्ये उपप्राचार्य बाळकृष्ण पाटील, जगदीश शिंदे, आलोक तेलवेकर, अविनाश तहसीलदार, डॉक्टर अमर पेडणेकर, डॉक्टर राकेश बेलगुद्री, डॉक्टर जॉयकार वालो, राघवेंद्र बालेशगोळ, संतोष तेलंग, अभिषेक गाढवी, नानगोंडा पाटील, विनायक शिंदे इत्यादी मित्र सहभागी होते. या उपक्रमामुळे साधना हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्याचं कौतुक होत आहे. अन्वेषण न्यूजसाठी गडहिंग्लजहून राजाराम कांबळे.